मंडळी, झी मराठीवर तेवीस डिसेंबर पासून लक्ष्मी निवास ही नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. या मालिकेत अक्षया देवधर बऱ्याच कालावधीनंतर पुनरागमन करताना दिसते. अक्षया या मालिकेत भावना हे पात्र साकारताना दिसते, तर हर्षदा खानविलकर आणि तुषार दळवी हे दोन कलाकार या मालिकेत प्रमुख भूमिका साकारताना दिसते. ही मालिका झी मराठीवर सध्या महामालिका म्हणून प्रसारित केली जात असून दररोज एक तासाचा भाग या मालिकेचा दाखवण्यात येतोय. सुरुवातीला चांगल्या चाललेल्या मालिकेवर आता मात्र प्रेक्षक नाराज असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. तर या मालिकेत भले मोठी स्टारकास्ट दाखवण्यात आली आहे, पण या मालिकेत गरज नसतानाही कॅरेक्टर्स वाढवले जात आहेत. मोठे कुटुंब दाखवण्याच्या नादात या मालिकेत अनावश्यक गोष्टी घुसडल्या जात आहेत. प्रेक्षकांचा यामुळे गोंधळ उडत आहे. सोबतच मालिकेत सध्या दाखवण्यात येत असलेलं कथानक देखील प्रेक्षकांना आवडलेलं नाहीये. कारण नसताना बऱ्याचशा कलाकारांना उगाच या मालिकेत वाव दिला जातो, असंही काही प्रेक्षकांचं मत आहे. झी मराठीवर सगळ्या रडक्याच मालिका का असतात? झी मराठीवर नेहमीच निगेटिव्ह दाखवलं जातं, अशा बऱ्याचशा प्रतिक्रिया देत प्रेक्षकांनी राग व्यक्त केला आहे. तर झी मराठीवर नव्यानं दाखल झालेल्या लक्ष्मी निवास या मालिकेविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.